नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आमदार जयंत पाटील मुख्यमंत्री होणार - पंडित चिरंजीवी महाराज. आमदार जयंत पाटील महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होतील अशी भविष्यवाणी यज्ञाचार्य पंडित चिरंजीवी शास्त्री महाराजांनी केली आहे. महाराजांच्या या भविष्यवाणीने उपस्थित 40,000हून अधिक भाविक भक्तांच्या एकच चर्चा पाहायला मिळाली. इचलकरंजी येथे गत 10 दिवसापासून सनातन श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती आणि श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळांच्या वतीने भव्य 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा सांगता समारोह आज मंगळवारी पार पडला. यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आमदार जयंत पाटील यांनी भेट दिली. महायज्ञाचे दर्शन घेऊन त्यांनी यज्ञाचार्य पंडित चिरंजीवी शास्त्री महाराज यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान पंडित चिरंजीवी महाराजांनी आमदार जयंत पाटील यांचे कार्यक्रमस्थळी स्वागत करताना गणपतीची कृपादृष्टी होऊन आमदार जयंत पाटील महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होतील अशी भविष्यवाणी केली. महाराजांच्या भविष्यवाणीने उपस्थित 40,000हून अधिक भाविकांच्यात चर्चेला उधाण आले. या ठिकाणी उपस्थित राजकीय व उद्योजकांच्याही भुवया उंचावल्या. दरम्यान 10 दिवसात 4 लाखाहून अधिक भाविकांनी महायज्ञास हजेरी लावली. मात्र विद्यमान खासदारांना आमंत्रण असूनही त्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली अशी चर्चा कार्यक्रमस्थळी ऐकावयास मिळाली. तर आमदार जयंत पाटील यांनी जवळपास 1 तासहून अधिक वेळ महायज्ञ परिसरात घालवला. त्यांनी देशभरातून आलेल्या साधू महंतांशी संवाद साधला, तसेच जमलेल्या भाविकांशी हितगुज केले. सध्या आमदार जयंत पाटील यांच्या चिरंजीवांचे म्हणजेच प्रतीक जयंत पाटील यांचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा भावी उमेदवार म्हणून चर्चा होत असताना यज्ञाचार्य पंडित चिरंजीवी शास्त्री महाराजांनी केलेली भविष्यवाणी आमदार जयंत पाटील यांच्या पक्षाचे आणि कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवणारे आहे असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही. यावेळी आमदार जयंत पाटील, माजी आमदार राजू आवळे, मदन कारंडे, अब्राहम आवळे, उदयसिंह पाटील, युवराज माळी, दिलीप मुत्ता, संग्राम स्वामी, अविनाश वेदांते, उमाकांत दाभोळे आदी उपस्थित होते.
गणेश जी की कृपा हो जाए तो महाराष्ट्र के होने वाले दिग्गज मुख्यमंत्री के रूप में।
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.